हे तुमचं नियोजन ऐकल्यानंतर सरकारच्या काळजात निश्चित धडकी भरली असेल आणि समाजामध्ये प्रचंड उत्साह, चैतन्य निर्माण झाला असेल. 20 तारखेच्या आधी तुमची ही दिंडी निघण्याच्या आधी सरकारला काही इशारा आहे का?
नाही नाही, त्यांना काहीच इशारा नाही. 24 डिसेंबर पर्यंत इशारा होता त्यांना, होता, त्यांनी 24 डिसेंबर पर्यंत दिलं नाही. त्यामुळे आमचं आता आमचं मनस्थिती दोन तार झाली, धरसोड करायला लागली, देतेन का नाही, देतेन का नाही. म्हणून आम्ही लढायला सज्ज झालो, लढायला सज्ज झालो आणि परिपक्व ते पण पूर्ण तयारीने आम्ही जाणार आणि ताकदीनं जाणार. थोडं वाचून दाखवू का? हो आहे सगळ्यांची इच्छा, एक एक मिनिटासाठी उगं थोडं आहे तेवढंच वाचतो, म्हणजे थोडं लक्षात ये.
भरपूर वेळ.
मराठा बांधवांनी हे सोबत घ्यायचंय, याच्यात कमी जास्त असेल तर तुमच्या पद्धतीनं सुद्धा करा. एक चटाई घ्यायची सगळ्यांनी, प्रत्येक एका व्यक्तीसाठी सांगतोय, हे संपूर्ण मराठा समाजासाठी नाही, एका व्यक्तीसाठी जो सहभागी होणार आहे त्यांनी हे घ्यायचं, म्हणजे सगळ्यांना हे घ्यायचं. आता लक्षात ठेवा, एक चटाई घ्यायची, एक रग घ्यायची, एक उशी घ्यायची, एक शोटर घ्यायचं सोबत, एक रुमाल घ्यायचा डोक्याला बांधायला, आवश्यक कपडे पॅन्ट घ्यायच्यात आवश्यक, एक टॉवेल घ्यायचा आहे आवश्यक, अंगाला साबणी घ्यायच्यात, तुमच्या अंगाच्या कपड्याच्या साबणी घ्यायच्यात, खोबरे तेलाच्या बाटल्या सोबत घ्यायच्यात, गंधाची पुडी घ्यायची, कोलगेट घ्यायचंय सोबत, ब्रश सोबत घ्यायचा, ताप सर्दी खोकला अंगदुखीच्या गोळ्या सोबतच ठेवायच्या, कुंकड काही लफडं बघायला ठेवायचंच नाही सापडायला. एक पाणी पिण्यासाठी तांब्या ग्लास ठेवायचा, एक मोठा ड्रम घ्या त्या गाडीत सगळ्यात मिळून, आणि भांडे ठेवा एक दोन, जार ठेवा मोकळे पाणी घ्यायला, जेवणासाठी ताट ठेवा आपलं आपलं, कुंकड ताण नको, हे संपलं ते संपलं म्हणायला. एक बॅटरी सोबत ठेवा अंधाराची, प्रत्येकानं एक बॅटरी ठेवा, मच्छर कॉईल सोबत ठेवा, म्हणजे कुठं मच्छर चावा लागली तर दिली दोन, आणि नाहीत मच्छराने गेले तर कणाकण मारा अंगावरच हातानी. बॅटरी ठेवा. आंघोळीसाठी बकेट सोबत ठेवा, आंघोळीसाठी प्रत्येक गाडीला एक भगवा झेंडा ठेवा आणि हातात एक ठेवा, दोन भगवे झेंडे, एक मोबाईलचं चार्जर सोबत ठेवा, तुमची गाडी आहे त्याच्यातच चार्जिंगला लावायचं ठेवा. इस्त्रीचं लफडं काय संघ घेऊ नका, कारण जसे असते तसेच घालू. चार्जरसाठी ठेवा. अर्धा क्विंटल बाजरीचं पीठ दळून घ्या सोबत, एकानं अर्धा क्विंटल तांदूळ घ्या सोबत, भाकरी करायचं कटाळा आला भात केला रेटीन हाणला की निघाले. अर्धा क्विंटल गव्हाचं पीठ सोबत घ्या, अर्धा क्विंटल सरपण घ्या एकानं, म्हणजे तुमच्या गाडीत 10 जण असले तर 5 क्विंटल झालं ते. तुमच्या गाडीत 10 जण जर असले तर पीठ सुद्धा 5 क्विंटल झालं. एक जण अर्धा क्विंटल पीठ खाणं म्हणजे ते 1.5 महिना खायली एकटं, त्याचं काही टेन्शन नाही. आणि संपल्यावर मागं तयारी ठेवा आणून द्यायला तिकडं, ते ऊस तोडायला गेल्यासारखं सक्रातीच टायमाला तिकडं संपलं सामान गावाकडून घेऊन जातं मुकादम. तसं सुरू. आता डोक्याने लढायचं आणि जिंकून मागे यायचं, फक्त शांततेत.
सरपण अर्धा क्विंटल ठेवा, 2 किलो गोडतेल घ्या सोबत, 2 किलो शेंगदाणे घ्या, 2 किलो सॉरी 2 किलो मिरची कुटून सोबत ठेवा, म्हणजे त्यात टाका लागत. 2 किलो कांदे राहून द्या, खायला लागतात, लागले कोणाला त्यातले तर आपण देऊ, त्याच्यातून उरले तर. जिरे, मीठ, मसाला, लसूण सोबत घ्या. 2 किलो साखर घ्या, चहा प्यायला लागण वाटाणे, बऱ्याच जणांना तलपी आहेत, त्या तलपी बंद, आता ही तलप फक्त चहाची. 1 किलो दूध पावडर सोबत घ्या, दूध नाही म्हणजे ते पावडर टाकता येतो कुठे नाही, दूध मिळाले ते. चहाची पत्ती एखादा किलो घ्या, एक तवा आणि एक भगुन सोबत असून द्या, भगुन भाजी करायला, तवा भाकर करायला. आता लयच ते आपण काय सज्जच बुवा, संसारच नाही जमान्यात, तिकडे एक ऊस तोडायला गेलो म्हणायचं आपण 6 महिने. डोकेदुखीच्या ती बाटली लावायची घ्या, डोकं दुखायला लागलं तर मला प्रॉब्लेम असतो जास्त, तुमची बाटली मी पण घेऊ शकतो. आवश्यक अंगदुखीच्या गोळ्या घ्या, एक चूल सोबत घ्या, 3 इटा घेतल्या तरी जमतं, एकूण एक ठोली, एकूण एक ठोली, सरपण लावलं की सुरू, नाही सापडत म्हणजे पैसे घालायचे नाही आपल्याला चुला घ्यायला, त्यामुळे ते जुळतंय. कामात कामाला राहा सगळे. एक थंडीसाठी टोपी डोक्यात घालायसाठी घ्या. खूप दिवस खाण्याच्या वस्तू टिकत्या ना, अशा काही कोरड्या वस्तू घ्या. मुरमुऱ्याचा चिवडा घ्या बराच सोबत, कारण ते बऱ्याच दिवस टिकतं, ते घ्या. 10 गोण्या, गोण्या नसतात का आपल्या खताच्या, त्या गोण्या फाडामधून 10-10 गोण्याचे एक चवळ बनवा, काहीकडे चवळ्या म्हणतात, काहीकडे तप्पड म्हणतात, जे जे असेल ते बनवा. आणि त्याला 4 खुट्या घ्यायच्या, खुटा नाही बरं का, खुट्या घ्यायच्या, मग लोखंडी घ्या किंवा लाकडाचे घ्या, त्या ठोकायच्या. आणि रावठी, आपण आपलीच रावठी केली की पळायला लगेच झोपायचं, कोणाच्या आशेवरती किंवा करतील तयार याच्यावरती नाही, बेसावत जायचं नाही. ते चवाळ्याचं तयार करून घ्या आत्तापासूनच. आपलं पण लाईव्ह किंवा व्हिडिओ राहू द्या बरं का. चवाळ्याचं पण 10 गोण्याचं करा किंवा सगळ्यात मिळून तुम्हाला शक्य असेल तर तसं करा. तुमच्या गावातून 10 असले 50 असले तर सगळ्यात मिळून करा, परंतु वेगळं वेगळं करा, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं करा. त्याच्या 4 खुट्या म्हणा, प्रत्येक जणांना छत्री पण सोबत असू द्या. आणि ती जी गाडी आहे तुमचं किंवा काय पिकअप आहे, ट्रॅक्टर आहे काय, त्याला घरासारखंच बनवा, म्हणजे ताण होणार नाही रस्त्यानं कुठं. वरील साहित्य एका मोठ्या गोणीत किंवा बॅगेत भरून सोबत आणा. वरील साहित्य हे मी अंदाजानं लिहिलेलं आहे, हे वरचं तुम्हाला आता वाचून दाखवलेलं. तुम्हाला जर यात काही टाकायचं असलं तर आणखीन टाका, तुम्हाला काही जास्तीचं घ्यायचं असलं तर घ्या, याच्यात काही कमी करायचं असलं तर करा, किंवा सामुदायिक घ्यायचं असलं तरी घेऊ शकता, काही अडचण नाही. फक्त सांगितलेलं एका व्यक्तीचंही आठवणीत असू द्या.
आता लय मोठं आहे हे.
वाचा वाचा, वेळ वेळ आहे, वेळ आहे पाटील, वाचा.
नंतर साहित्य ठेवण्यासाठी व झोपण्यासाठी वाहने कोणचे असावेत हे का आपण केलं, हे केलं, हे सांगितलं. प्रत्येक व्यक्तीला लागणारं रोजचं. आता वाहन, तुम्ही तुमच्या वाहनाला एक मोठा भगवा झेंडा बांधायचा. जीवनावश्यक वस्तू सामान ठेवण्यासाठी त्या ट्रॅक्टरच्या ट्रॉली जी आहे त्यासह ट्रॅक्टरसह ट्रॉली घेत नाही तुम्ही, घेताना मुंडकत नुसतं ते मुंडकं नको नुसतं, कारण त्याच्यात त्या ट्रॉलीला छत तयार करायचा आहे. त्या ट्रॉलीला छत तयार करायचा आहे. तो छत आपला तो नाही करे, कुठे गेला नवीवाला आपला, तो आपला हे कुठे गेला, उगले कुठे चालू, चला वा वा, घेन नाही थोडं जा थोडं. त्याला छत बनवायचं आहे, म्हणजे पाऊस आला तरी तुम्ही त्याच्यात झोपू शकता ट्रॉलीमध्येच. एका बाजूला सरपण तुमच्या झोपायची वस्तू ठेवायच्यात आणि एका बाजूला तुम्हाला झोपायसाठी व्यवस्था करायची. आला पाऊस तर झोपले, थंडी वाजली त्याचे झोपले, नाही वाजले तर जिथं गाड्या उभ्या केल्या तिथंच झोपणे, जाग्यावरच, जिथं जागा आहे त्याच जागेवर झोपायचं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.